चलो नामदेव भुवन इचलकरंजी, चलो नामदेव भुवन इचलकरंजी, चलो नामदेव भुवन इचलकरंजी. डोकॅलिटी शैक्षणिक साहित्य प्रदर्शन व विक्री, डोकॅलिटी शैक्षणिक साहित्य प्रदर्शन व विक्री, दिनांक 21 मे ते 20 जून पर्यंत. School bag, water bottle, tiffin pouch, वह्या, सर्व नामांकित कंपन्यांच्या शैक्षणिक साहित्यावर 25 ते 60% डिस्काउंट. एकदा अवश्य भेट द्या. प्रदर्शन स्थळ नामदेव भुवन, कागवाडे मळा, इचलकरंजी. Phone number 9762957172.
New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
राज्य शासनाने मनुस्मृती व तत्सम धार्मिक बाबीचा शालेय अभ्यासक्रमात समावेश करू नये या मागणीसाठी येथील इंडियन आघाडीच्या वतीने प्रांत कार्यालयात शिष्टमंडळासह भेट देऊन निवेदन देण्यात आले. यावेळी शिरस्तेदार संजय काटकर यांनी निवेदन स्वीकारले. यावेळी मागणी मान्य न झाल्यास मनुस्मृतीचे दहन करण्याचा इशारा देण्यात आला. यावेळी शशांक बावचकर यांनी राज्य शासनाने मनुस्मृती व तत्सम धार्मिक बाबीचे शालेय अभ्यासक्रमात अंतर्भाव केल्यास त्याविरोधात सर्व मतदारसंघात सर्वत्र चौकाचौकात मनुस्मृतीचे दहन केले जाईल आणि त्याचबरोबर मनुस्मृतीविरोधात प्रखर रस्त्यावरील आंदोलन उभे केले जाईल असा इशारा दिला आहे. यामध्ये शिष्टमंडळामध्ये मदन कारंडे, सागर चाळके, सयाजी चव्हाण, प्रताप होगाडे, भरमा कांबळे, शिवाजी साळुंखे, जावीद मोमीन, संजय कांबळे, राहुल खंजिरे, प्रकाश मोरबाळे, सुहास जांभळे, सदा मलाबादे, उषा कांबळे, प्रदीप बाबासाहेब कोतवाल यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.